मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हरायटीबद्दल माहिती घेणार आहोत. एक नवीन व्हरायटी आपण जे आहे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी बांधवांनो, नवीन व्हरायटीबद्दल बोलायचं झालं तर ही PDN variety आहे. पडेगाव ऊस संशोधन मध्यवर्ती केंद्र यांनी निर्मित केलेली हे जे वाण आहे तर हे 15012. शेतकरी मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे या व्हरायटीचे आपण थोडक्यात वैशिष्ट्ये बघू. आणि ही जी व्हरायटी आहे तर ही व्हरायटी 2022पासून जे आहे तर लागवडीसाठी शेतकऱ्यांना म्हणजे जे आहे तर शेतकऱ्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता या व्हरायटीचं जर बघायचं जर झालं शेतकरी मित्रांनो, याचे काही ठळक वैशिष्ट्ये आहे तर आपण ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हा जो ऊस आहे तर हा 265 आणि को 94008 या दोन व्हरायट्यापासून हे तयार केलेलं संकर करून तयार केलेलं हे जे वाण आहे. तर शेतकरी मित्रांनो, 265 सारखे ही व्हरायटी आपल्याला बघायला मिळते थोडीशी. आणि याचं जर तुम्ही आता सध्या ऊस असं जर बघितलं तर या ऊसामध्ये आपल्याला जाडी एक सारखी आहे आणि कांडीवर जो रंग आहे तर तो पांढरा आहे. शेतकरी मित्रांनो, आता हे बघा की आता याची जाडी तुम्ही बघितली, कुठल्याही फुटव्याची जर जाडी आपण जर बघितली तर जाडी आपल्याला याच्यामध्ये एक सारखी दिसते. आणि या आता पाऊस सुरू असल्यामुळे याच्यावरचा जो पांढरा थर आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा कांडीवरती पांढरा थर आणि कांडीची लांबी बघा. हे सुरूचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, एक हितापर्यंत आपल्याला कांडे आहे आणि कांडीचे फुटवे जर आपण याच्यामध्ये बघितले तर फुटवे आपल्याला बऱ्यापैकी, आता हा जो फुटवा बघितला आपण जर बघितलं तर एक मुळी कमीत कमी 15 ते 16 फुटवे आपल्याला या एका बेटामध्ये बघायला मिळतात शेतकरी मित्रांनो. आणि या पान जर बघितलं आपण याचं, त्याचं पान हे आपल्याला धारदार असं दिसतं म्हणजे आणि स्ट्रेट असं उभं आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे बघा एकदम धारदार पान आहे बा आणि जाड असं पान आहे, धारदार असं पान आपल्याला हे बघायला मिळतं या व्हरायटीमधलं. आणि त्याचबरोबर आहे ही जी लागवड आहे तर ही सर्व हंगामात लागवड करायला चालते. म्हणजे आपण जे आहे तर आडसाली, पूर्व हंगाम किंवा सुरू या तिन्ही हंगामामध्ये ही जी वाण आहे तर ही लागवडीसाठी योग्य आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ही जी आहे तर जास्त pH असलेली जी जमीन आहे, जी चौपन जमीन आपण ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये सुद्धा ही व्हरायटी आपल्याला चांगली बघायला मिळते आणि याच्यामध्ये चांगलं डेव्हलप सुद्धा होतो. म्हणजे आणि विशेष म्हणजे ह्या व्हरायटी जो आहे तर थोडं पाण्याचं ताण हे सहन करते, त्याचबरोबर रोगाला कमी बळी पडते, रोगप्रतिकार क्षमता या व्हरायटीची जास्त आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याला इतर जे तांबेरा वगैरे जे आजार आहे किंवा ते याला ह्या व्हरायटीवरती आपल्याला कमी बघायला मिळतात. आणि शेतकरी मित्रांनो, <clears throat> आणखीन जर बघायचं जर झालं तर ही जी व्हरायटी आहे आता ही सर्वप्रथम सिल्लोड तालुक्यामध्ये काही शेतकऱ्यांनी घेतलेली आहे आणि हा प्लॉट सुरूचा प्लॉट आपल्याला बघायला मिळतो. सुरू आणि पहिलाच आता हा डेमो प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे व्हरायटी आहे तर आपल्याकडं भरपूर म्हणजे कमी प्रमाणात आता सध्या म्हणजे काही डेमो प्लॉट आहे, तर हे डेमो प्लॉट आपण या व्हरायटीचे बघत आहोत. तर आपल्याला ही व्हरायटी कशी वाटली ते व्हिडिओमध्ये सांगा. त्याचबरोबर आपण जाडी जर बघितली तर जाडी खूप उत्तम आहे आणि असं ॲव्हरेज आपल्याला कळणार नाही. ही जी लागवड आहे तर ही जानेवारी महिन्यातली लागवड आहे. आपण जर कांडी संख्या जर बघितली आता सध्याच्या कंडिशनला तर 22-22 24-24 कांडी संख्या आहे. आणि हा जो आहे तर इथं मध्यंतरी मागं एकदा पाऊस जास्त झाला होता, त्यानंतर पाऊस सुरूच आहे आणि थोडंसं वारं वावदान असल्यामुळे तर हा ऊस थोडासा झोपलेला म्हणजे असं थोडासा पडला शेतकरी मित्रांनो, त्यामुळे थोडंसं अडचण आहे. आणि आपण याची जर मुळं जे आहेत तर मुळं बी भरपूर डीपमध्ये जातात आणि डीपमध्ये गेल्यामुळं काय होतं की त्याची उभं राहण्याची क्षमता जी आहे तर ती आपल्याला चांगली बघायलाही मिळते. आता आपण ह्या व्हरायटीचे सगळे वैशिष्ट्ये बघितले शेतकरी मित्रांनो. आणि 265 जी व्हरायटी आहे सेम ॲज it is 265 सारखा आपल्याला हा ऊस थोडा थोडा बघायला मिळतो, पण जाडी, त्याच्यानंतर त्याची कांडीची लांबी, त्यानंतर पानाची आपला जो तुरा बघितला तुम्ही, त्याचा पानाचा जो वाडा बघितला तर आपल्याला स्ट्रेट आणि उभा हा बघायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही व्हरायटी कशी वाटली त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ज्या शेतकऱ्यांना नवीन व्हरायटी बद्दल माहिती हवी असते, ज्या शेतकऱ्यांना नवीन व्हरायटीचं बद्दल व्हिडिओ बघायचे असतात त्या शेतकऱ्यांनी यूट्यूब चॅनलला शेअर सबस्क्राईब करून घ्या. ज्या शेतकऱ्याला ही व्हरायटी लागवड करायची आहे त्यांनी नक्की ही व्हरायटी लागवड करू शकतात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.